याच्या माध्यमातून
सगळ्यांचं आशास्थान म्हणून, आदरस्थान म्हणून सर्व पक्षी आज सगळा तुमच्याकडे येत आहेत आणि तुमचा आशीर्वाद घेत आहे. आज काय सांगणार आहे नवीन?
पहिल्यांदा जे जे उमेदवार आले त्यांचं सगळ्यांचं मी शिरूर नगरपालिकेतर्फे आणि धारीवाल परिवारातर्फे हार्दिक असं स्वागत करतो. राजकारण असतं, वेगवेगळ्या पक्षामध्ये उभे राहतात, पण शिरूरचे एक खूप चांगली गोष्ट आहे की सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, सर्व पक्षांनी, आणि मला माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी या इलेक्शनमध्ये भाग घेतला नाही, पण सगळे जे कोणी आले ते सर्व आपल्याच विचाराचे आले असं म्हणायला मला वाटतं वावगं ठरणार नाही. आणि आलेल्यांनी सर्वांनी खूप चांगलं काम करा, गावाचा विकास करा. कुठलेही वैयक्तिक वैयक्तिक राजकारण हे वैयक्तिक राजकारण करू नका. गावाचा विकास हाच खरं शिरूर शहराचा विकास आहे. मला वाटतं आदरणीय माऊली आबा कटके पण या ठिकाणी आहेत आणि त्यांनी पण शिरूर शहरासाठी भरपूर असा निधी त्यांनी दिला आणि ह्या पुढच्या काळात पण शिरूर शहरासाठी ते आपल्यावर नेहमी लक्ष ठेवून आणि जो आपला विकास करतो आम्ही नेहमी त्यांच्याबरोबर असतो. बाकी सगळ्या आलेल्या उमेदवारांना माझ्या माझ्या हार्दिक अशा शुभेच्छा.